नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण हरभरा पिकामध्ये पहिली फवारणी कोणती करायची याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशी शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी. पहिली फवारणी घेत असताना आपल्याला काही मुद्द्यांवर जास्त लक्ष देणे गरजेचे असते, जसे की हरभऱ्यांचा फुटवा जास्त प्रमाणात कसा वाढवता येईल, त्याचबरोबर पांढऱ्या मुळ्या जास्त प्रमाणात कशा वाढवता येतील, बुरशीजन्य रोगावर नियंत्रण कसे आणायचे आणि अळी अळी नियंत्रण कसे करायचे याकडे लक्ष देणे फार महत्त्वाचे असते. त्या अगोदर चॅन व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करा. तर जास्तीत जास्त हरभऱ्यामध्ये फुटवे होण्यासाठी आपल्याला चॅलेंजरचा उपयोग करायचा आहे. चॅलेंजरमुळे हरभऱ्यामध्ये जास्तीत जास्त फुटवे होतो. त्याचबरोबर चॅलेंजर वापरत असताना तुम्ही प्रति पंधरा लिटर पंपासाठी पाच एम एल वापर करू शकता. आपल्याला पांढऱ्या मुळीं मुळ्यांची वाढ होण्यासाठी ह्युमिक जेलचा वापर करायचा आहे. ह्युमिक जेलचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटर पंपासाठी तीस ग्राम वापर करायचा आहे. आपल्या हरभरा पिकामध्ये सुरुवातीच्या काळात जसे की पंचवीस म्हणजे वीस ते पंचवीस दिवसाच्या दरम्यान एक महिन्याच्या कालावधीच्या आत हरभऱ्यामध्ये मर जास्त प्रमाणामध्ये दिसून येते. त्यासाठी आपल्याला व्हिटोनचा वापर करायचा आहे. व्हिटोनचा वापर करत असताना तुम्ही प्रति पंधरा लिटर पंपासाठी तीस एम एल वापर करू शकता. त्याचबरोबर अळी नियंत्रणासाठी आपल्याला व्ही प्रोफॉन सुपरचा वापर करायचा आहे. व्ही प्रोफॉन सुपरचा वापर करत असताना प्रति पंधरा लिटर पंपासाठी तीस एम एल वापर करू शकता. व्हिडिओ जर आवडला असला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशी शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी धन्यवाद.